नमस्कार मित्रांनो, पुणेकरांसाठी एक आनंदाची बाब आहे, कारण पुणे मेट्रो लवकरच रामवाडीपर्यंत चालणार आहे. आणि याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू या टप्प्यामध्ये एकूण चार स्थानके असणार आहेत: बंड गार्डन, येरवडा, कल्याणी नगर आणि रामवाडी. पुणे मेट्रोची रुबी हॉल ते रामवाडी या मार्गावरील सेवा मागील वर्षाच्या अखेरीसच सुरू होणे अपेक्षित होते, परंतु त्यासाठी आता नवीन वर्ष उजाडले आहे. या मार्गाचे काम पूर्ण होत आले असून मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्त पथक या आठवड्यात तपासणीसाठी येत आहे आणि या पथकाकडून आठवडाभर या मार्गाची तपासणी होणार आहे. त्यानंतर खुद्द आयुक्त येऊन पाहणी करणार आहे. मागील वर्षाच्या अखेरीसच रुबी हॉल ते रामवाडी या विस्तारित मार्गाची मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्ताकडून तपासणी आणि त्याची मंजुरी घेण्याचा mahametro चा प्रयत्न होता. या गोष्टी मागील वर्षात पूर्ण करून नवीन वर्षाच्या सुरुवातीला विस्तारित मार्ग सुरू करण्याचे mahametro चे नियोजनही होते. या मार्गावरील येरवडा स्थानकाचे जिने नगर रस्त्यावर येत खांब उभारणीचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु स्थानिक नागरिकांनी वाहतूक कोंडी होत असल्याने या कामाला विरोध केला. अखेर महापालिकेने हे जिने दुसरीकडे हलविण्यास mahametro ला सांगितले. महापालिकेच्या सूचनेनुसार mahametro ने येरवडा स्थानकाच्या प्रवेशद्वाराच्या रचनेत काही बदल केले आणि या बदलामुळे येरवडा स्थानकाच्या जिन्याचे काही खांब पाडण्याची वेळ mahametro वर आली. आता ते नव्याने उभारण्यात येत आहे. यामुळे mahametro कडून काम पूर्ण होण्यास विलंब झाला. आता काम पूर्ण होत आले असून मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांचे पथक या आठवड्यात पुण्यात दाखल होत आहे आणि पथक विस्तारित या रेल्वे मार्गासंदर्भात आठवडाभर तपासणी करणार आहेत आणि या पथकाकडून आयुक्ताकडे अहवाल सादर केल्यानंतर आयुक्त प्रत्यक्ष येऊन या मार्गाची तपासणी करतील. आयुक्तांनी या मार्गाला हिरवा कंदील दिल्यानंतर mahametro कडून मार्ग सुरू करण्याबाबत राज्य सरकारच्या यामधील जिल्हा न्यायालय ते स्वारगेट हा मार्ग भुयारी मार्ग असेल आणि या मार्गावर बुधवार पेठ, मंडई आणि स्वारगेट ही तीन स्थानके आहेत. या मार्गाचे काम पूर्ण झाले असले तरी तिन्ही स्थानकाचे काम सध्या सुरू आहे. ही स्थानके भुयारी असल्याने त्यांच्या कामाला विलंब लागत आहे आणि हे काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला मिळत आहे.